रामकृष्ण हरी Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे येराडचा अं, येडोबा. हे जागृत देवस्थान आहे येराडचं. पाटणच्या वरती गाव आहे एक येराड म्हणून, त्या येराड गावचं अं, जागृत देवस्थान आहे येराडचं येडोबा. अं, रा- रिंगण एक असतं रिंगण. ह्या रिंगणात पहिली काय व्हायचं माहिती का? त्या रिंगणात येडोबाजवळ भूतं यायची, भूतं पहिली येडोबाजवळ भूतं यायची आणि त्या रिंगणाला त्या रिंगणात खेळायचे. रातच्या बारा वाजता यायची तर भूतं. मग कोण कोल्याचा, कोण कुत्र्याचा, कोण मांजराचा, अनेक प्रकारचे असे वेगवेगळे आवाज काढायची ती भूतं जी यायची ती अनेक प्रकारच्या वेगवेगळे आवाज काढायची तर. आणि त्या आवाजावर रात्री बारा वाजता ते आवाज काढायची तर आणि आरडाओरडा जल्लोष करायचे, म्हणजे त्यांच्या त्यांच्या त्यांच्यातच जल्लोष करायचा. आणि मग रात्रीच्या वेळेला ही भूतं तिथून येडोबाच्या देवळात निघायची पलीद घेऊन आणि पलीद घेऊन जायची आंघोळीला. ही पहिली मी जुन्यातली बरं का, जुन्यातलं जे जुनं ते पुराणातलं जे आहे ना, ते पूर्वीच जे आम्हाला माहीत आहे त्याचं महात्म्य मी तुम्हाला मित्रांनो सांगतोय, माझ्या माध्यमातून सांगतोय की अशी जागृतता देवस्थान आहेत. जसं तुम्हाला ह्या कुसरूंच्या मळाई देवीचं सांगितलं त्या पद्धतीनंच ते हे देवस्थान आहे. तर त्या ठिकाणी येडोबाच्या त्या येडोबाच्या यात्रे यात्रेच्या दिवशी आदल्या दिवशी हा सगळा गोंधळ उठायचा तिथं. ही भूत भूत याची तर आणि ह्यांचा योट आरोड ओरोड असायचा. एक पाच पन्नास भूतं असतील, एक स्वाय झेड. मी आपण काय बघितलं नाही, मी ऐकलंय फक्त, आम्ही काय अनुभव घेतला नाही किंवा बघितलं नाही. पण पहिले ती जुनी लोक जे सांगतात तेच मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. जुनं ते सोनं असतं. तर काही लोक आत्ताचे युवा पिढी युवा पिढीतील लोक मानत नाही या गोष्टीला बरं का. पण हे जे सत्य घटना आहे त्याच्यावर आधारित हा विषय आहे, सत्य घटनावर आधारित जे मी सांगतोय ते सत्य घटना आहे म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय. त्या पूर्वीच्या काळात ही अशी घटना घडायची, भूत याची तर आणि भूत याची तर आणि त्या देवळात दंगा घालायची तर आरडाओरडा विशिष्ट प्रकारचे आवाज काढायची तर. आणि ज्या वेळेला हे विशिष्ट प्रकार आवाज निघायचं, गावातली गावकरी जागी व्हायची, पण कोणी घराचा दरवाजा उघडून बाहेर यायचं नाही. आणि रस्त्याच्या खालच्या साईडलाच मंदिर आहे मोठं असं येडोबा देवाचं, येराडच्या येडोबाचं लय मोठं मंदिर आहे. आणि त्या मंदिरात मग ही भूतयाची आरडाओरडा करायची तर आणि तिथूनच देवळामध्ये आत जायची तर पलिदा पेटवून आंघोळीला नदीला जायची बारा वाजता, बारा साडेबाराला आंघोळ करून येऊन परत हा दंगा तिथं चालायचा. हा दंगा झाल्यानंतर मग गावातले गावकरी उठायचे तर एक दीड वाजता या भूतांचा योट कमी झाला की गावातले गावकरी उठायचे तर बकरं कापायचं, भात शिज भात एक हंडा भरून भात शिजवायचा, हे बकर कापायचं, त्याच्यात त्याचं रक्त टाकायचं आणि हे कालवायचं सगळं आणि त्या देवळाभोवती असं कडन टाकायचं. रात्रीचंच बरं का, लाईट वगैरे काही चालू करायची नाही. हा रात्रीचा सगळा कार्यक्रम करायचा. तुम्ही जसं टाकीत जाल ना तसं आपल्या मनानं पाठीमागं सगळी शीतं टाकलेली गायब होत होती. म्हणजे हा बघा देवाचा हे त्यावेळेला हे असं सगळं घडत होतं. आणि ते असं घडत असताना रक्तान रक्त देवळाच्या कडेनं टाकायचं. एका राऊंड आपण राऊंड मारला की पहिल्या राऊंडला सगळं संपलेलं असायचं, दुसऱ्या राऊंडला संपला, पाच राऊंड मारायचे, पाच राऊंडला एक शीत तुम्हाला खाली पायाखाली तुडवणार नाही, एवढं चकाचक होत होतं. म्हणजे होतं हो त्या पहिले त्या शक्ती अशा होत्या ना, त्यामुळं मानो या न मानो बघा माझा असं माझं कसं आहे म्हणतो, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर माझा विषय आपला सोडून द्या. हे असं असल्यामुळं मग हळूहळू हळू हे कार्यक्रम चालायचा. जर वर्षानुवर्ष कार्यक्रम चालत. अलीकडच्या आत्ताच्या काळात आत्ताच्या काळात नवीन त्यांनी सिस्टीम काढल्या त्या देवळाकडे माणसं जाते तर ओरडते ती, पलिता लावते ती. आता भात इसकटते, आता भूत नाही ख्यात नाही काहीच खात नाही. आता कलियुगामुळे जसं जसं लाईटचा म्हणजे लाईट जसं प्रकाश वाढत गेला का नाही तशी भूतांची वस्ती जी होती कमी झाली आणि पहिल्यातलं महात्म देवांचं यांचं कमी झालं. त्यामुळं पहिल्यासारखं देव राहिलं नाही. पहिलं देव क सतयुग होतं, त्यावेळेला देव सतयुगात माणसाच्या मदतीला धावत होता. आता हे कलियुग आहे. आता माणसाच्या कलियुगात माणसाजवळ माणूस सकट उभा राहत नाही. हे कलियुग हे आणलेलं आहे. तुम्ही आम्ही कलियुग आणले बरं का मित्रांनो. या कलियुगामुळं माणूस माणसात राहिलेला नाही. देव कसा येईल तुमच्याजवळ कलियुगामुळे? अशा रीतीनं हा येराड देवाचं जागृत देवस्थान आहे. मी एप्रिल महिन्यात देवाची यात्रा असते. जर तुम्हाला माझं जर खोटं वाटत असेल तर तुम्ही स्वतः यात्रेला या, त्याचा अनुभव घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. तिथे एक गोल राऊंडचा दगड आहे. जर तो राऊंडचा दगड सहसा करून कोणाला उचलत नाही. गोल दगड आहे तो कोणालाच उचलत नाही. कितीतरी पहिलवानाने प्रयत्न केला तर दगडच उचलत नाही. जर हा गेला हा दगड उचलायला की तुमचा अक्षरशः घाम काढणार, दगड उचलत नाही. राऊंडवाला दगड असतो त्यामुळे तो उचलत नाही कोणाला. बरेच लोक आली, बरेच लोक आमच्या गावातला एक दोन पैलवान गेला होता, तेही भेंडाळ दगड काय उचलत नव्हता. मोठा दगड असतो पण ते उचलत नाही, गोलवाला असल्या पण त्याला धरायलाच कुठे नसते ना, त्यामुळे ते खांद्यावर घ्यायचा असतो, ते उचलत नाही, खांद्यावर घ्यायला पण येत नाही. एवढा गोल आणि गट्टीसारखा दगड असतो पूर्णपणे.
जर समजा तुम्ही जर चुकून येराडला गेला येडोबाच्या देवळाकडं तर तुम्ही बघू शकता. आणि यात्रेच्या वेळेला त्यांच्या देवळा देवळाजवळ देव देवस्थानाजवळ कोंबडी, बकरी, मेंढ्या असं म्हणजे बळी दिला जातो. रक्ताचे पाट वाहतात तिकडं, भरपूर सारे देणगती असतात. आता या आखाड महिन्यात तर भरपूर देणगती असतात तिकडं. ह्या वेळेला तर भरपूर सारं रक्तच रक्त प्रवाह पडायचा, रक्त वाहत असतं इकडं आणि जास्त देणगती असतात या देवाच्या. लोकांचं भरपूर लोक जातात देवाच्या देणगती द्यायला आणि ज्यांनी ज्यांनी देणगती दिला त्यांना नेहमी यश पावतं हे ध्यानात ठेवा. त्यामुळं जर आपलं काही येडोबाचं चुकलं असलं, चुकलं माकलं असलं कोणी तर आपली देणगती ही चुकू नका. वर्षानुवर्ष तुम्हाला देणं भाग असतंय आणि जे काय देवाचा कार्यक्रम असतो तो आपण पार पाडावा लागतो. आपल्याला पार पाडल्याशिवाय त्यातून त्यातून आपली कधी सुटकी हो सुटका होत नाही बरं का मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी. मराठी. मराठी.